न्यायालयामध्ये घोषणा चालत नाहीत. व्यासपीठावरील शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, शिवसेनेचे सर्व मान्यवर नेते, ॲडव्होकेट रोहित शर्माजी, ॲडव्होकेट असीम सरोदेजी आणि या आजच्या ऐतिहासिक अशा जनता न्यायालयाच्या कामकाजात सहभागी होण्यासाठी उपस्थित असलेले देशभरातील सर्व पत्रकार बंधू भगिनी, शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, थोडा उशीर झालेला आहे कामकाजाला. आज या भव्य सभागृहामध्ये एका अभिनव अशा जनता न्यायालयाची सुरुवात होते आहे. आजचा दिवस हा इतिहासात नोंदला जाईल, कारण ज्या प्रकारचं वातावरण आज महाराष्ट्रात आणि देशात आहे, खास करून शिवसेनेच्या बाबतीत दिलेल्या निकालानंतर त्या संदर्भात या जनता न्यायालयाचं आयोजन केलं असून आज न्यायमूर्तीच्या भूमिकेमध्ये महाराष्ट्राची जनता आहे, आपण सगळे आहात. शिवसेनेच्या बाबतीत एक निकाल विधानसभेचे अध्यक्ष, त्या अध्यक्षांना लवाद म्हणा असं मला आदित्यजी नेहमी सांगतात की लवाद म्हणा, ट्रायब्युनल. एक निकाल विधानसभेचे अध्यक्ष लवाद राहुल नार्वेकर यांनी दिला आणि त्यानंतर महाराष्ट्रात जागोजाग त्या लवादाच्या अंत्ययात्रा निघाल्या. या राज्यामध्ये असं कधी घडलं नव्हतं की लवाद म्हणून बसलेल्या विधानसभा अध्यक्षाच्या अंत्ययात्रा निघाल्या, त्यांच्या तिरडीवर घालून त्यांच्या यात्रा निघाल्या. याचं कारण असं आहे, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही ज्या पद्धतीनं या लवादानं कोणताही मागचा पुढचा विचार न करता चोर आणि लफंग्यांच्या हातात दिली, शिवसेना तुमची असं जाहीर केलं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खदखदतो आहे. या लवादानं दिलेला निर्णय त्यांची बायकोही मान्य करणार नाही अशा प्रकारचा निर्णय आहे. या राज्याचे मिंधे मुख्यमंत्री दाढीला पीळ देत नेहमी सांगत असतात, कर नाही त्याला डर कशाला. बरोबर आहे. आणि म्हणूनच कर नाही डर नाही, आणि म्हणूनच हे जनता न्यायालय घेण्याची आज आम्ही दाखवलेली आहे.